आज सरांनी सांगितल्याप्रमाणे की कोणी पोटातून किंवा कोणी जन्मता येत शिकून येत नाही, परंतु समाजा जसा समाज असेल त्या पद्धतीनं आपल्याला वावरण्याची तसेच शिकण्याची जी काही कला आहे ती आत्मसात कर करतो. ती कला आपले सर्वप्रथम आई वडील शिकवतात, त्याच्यानंतर गुरुवर्य शिकवतात आणि त्याच्या बाहेर पडल्याच्या व्यतिरिक्त आपल्याला समाज शिकवतो. म्हणजे तुला कसं जगायचंय ते समाजाकडून घे, तुला कसं नाही जगायचं ते पण समाजाकडून घे. समाज हा आपल्याला शिकव जगण्याचा मार्ग दाखवत असतो. गुरुवर्य हे आपल्या दिशा सांगत असतात. मग ती दिशा चुकीची असो वाईट असो आपल्याला ती आत्मसात करायची असते. समाजामध्ये नेहमी तू गैरसमजच असतात असं नाही, समाजामध्ये खूप चांगले कार्य पण असतं, पण त्या कार्याची आपल्याला जोपासना करायची पाहिजे. त्या कार्यामधून आपल्याला बोध घ्यायला पाहिजे. मी मी ठरवलं तर मी डॉक्टर होऊ शकतो, परंतु नुसतं म्हणून चालणार नाही, नुसतं बोलून चालणार नाही. मी उद्या करेल, मी परवा करेल, मी अमुक तारखेला करेल, हे चालणार नाही. ते आजपासून कल करे सो आज करो आणि आज करे सो अभी करो. जी सुरुवात आपण आत्ता करू ती उद्यावर ढकलली गेली नाही पाहिजे. आणि काय कार्य करायचं, आपल्याला काय व्हायचंय ते आपण स्वतः आज सुरुवात केली पाहिजे. इथून आजच पासून सुरुवात केली पाहिजे. नाही तर घरी इथून भाषण केलं आणि घरी जाऊन झोपला तर तो कधी सक्सेस होणार नाही, तो कधी यशस्वी होणार नाही. तर त्यांनी आज आतापासूनच सुरुवात करायला पाहिजे. आणि लगेच म्हणजे या क्षणाला एक क्षणालाच ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहान असताना त्यांना शिक्षणाची दारे बंद होती, परंतु त्यांचा संकल्प होता की मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे आणि मी तो सिद्ध करणार आहे. म्हणून त्यांनी शाळेत एंट्री नसताना, शाळेमध्ये एंट्री नसताना त्यांनी व शाळेच्या बाहेरून, खिडकी वर्गाच्या बाहेरून उभं राहून किंवा लाईटीच्या दिव्याखाली राहून अभ्यास केला आणि आपलं शिल्पकार, आपलं जे भवितव्य आहे ते सिद्ध करून दाखवलं. तसेच मान्यवरांनी जे आज मला काय बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा शतशः आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.